हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय. या ठिकाणी नाथ महाराजांचा अभंग निवडलेला आहे. आलिया संसारी देखील पंढरी, कीर्ती महाद्वारी वानू तुझी, पताकाचे भार नामाचा गजर, देखिला संसार सुफळ झाला. साधू आणि संतांच्या धन्य झाल्या भेटी, सापडली लुटी निजमोक्षाची. गणेशनाथ म्हणे धन्य पंढरीनाथा, क्षणभरी परता जाऊ नको. इतके चांगलं सुंदर वर्णन केलेलं आहे नाथ महाराजांनी. आपण 75वा असणारा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत. बऱ्याच लोकांनी अनुभव सांगितला, आता जास्त अनुभव सांगायची गरज नाही, कारण आपल्याकडे वेळ थोडा आहे, बोलण्याकरता वेळ थोडा आहे. आपल्याला 15 मिनिटाची फक्त आज्ञा आहे, ह्याच्यापेक्षा जास्त बोललो तर सगळा घोटाळा होऊन जाईल. म्हणून ही असणारी कामदा एकादशी आहे. एकादशीचं महत्त्व थोडक्यात सांगू, कारण असणारा मृदुमान्य नावाचा राक्षस आहे. महादेवाची भक्ती केली, एकनिष्ठ भक्ती केली, एकाग्र चित्ताने केली, असणारा वारा भक्षण करून महादेवाची भक्ती केली. महादेव प्रसन्न झाले. भोळा महादेव आहे, लवकर प्रसन्न होतो. प्रसन्न झाल्यावर महादेवाने सांगितले, मृदुमान्य दैत्या, काय मागायचं आहे तुला, नेमकं कशासाठी भक्ती केली, भक्ती करण्याचं काय कारण आहे? मृदुमान्य म्हणला, देवा तिन्ही लोकांवर माझं राज्य राहावं, माझं सामर्थ्य राहावं आणि माझा दरारा राहावा, म्हणून मृदुमान्य असणाऱ्या राक्षसानं महादेवाची भक्ती केली. देव भोळा एका क्षणात तथास्तु म्हणले. म्हणल्याबरोबर असणारा मृदुमान्य राक्षस उन्मत्त झाला, कारण राक्षस आहे, त्यावेळेस बी राक्षस बरेच होते. असणारा उन्मत्त झाला, ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवा म्हणले, सगळी ब्रह्मपुरी माझ्या ताब्यात आहे. ब्रह्मदेव म्हणले, आली का पंचायत? म्हणले आता काय करावं? ब्रह्मदेव असणारे थरथरा कापू लागले. पळत इंद्रदेवाकडे गेले. इंद्राला सांगितले, देवा ऐरावती हत्तीवर बसणार आहे, तुझं सगळ्यापेक्षा सामर्थ्य जास्त आहे, म्हणून तुला असणारे ह्या अमरपुरीमध्ये बसविलेला आहे. ब्रह्मदेव असणारा विनंती करू लागला. इंद्रानं सांगितलं माझी बी सामर्थ्य शक्ती क्षीण आहे, माझं बी काय चलत नाही म्हणले, फार सामर्थ्यवान आहे. मग कुणाकडे जावं? जाऊ म्हणले आता असणाऱ्या महादेवाकडं. आता महादेवानं आशीर्वाद दिलेला होता. महादेवाने सांगितले मी दिलेला आशीर्वाद मी कसा काय आला काय करू म्हणले, जावा विष्णू भगवंताकडे. विष्णू भगवंताकडे गेले. विष्णू भगवंताने सांगितले फार बलवान आहे, सामर्थ्यवान आहे, महादेवाचा असणारा आशीर्वाद आहे, काय करावं? सांगितलं नारदांना हे असणारे विष्णू भगवंताला म्हणले देवा वैकुंठामध्ये खुशाल बसला म्हणले, बऱ्याच देवाची फटफजिती चालू आहे आणि तुम्ही असणारे वैकुंठामध्ये असणारे निवांत बसलो म्हणजे लक्ष्मी पाय दाबते, वैकुंठामध्ये कुठलं काही संकट नाही. विष्णू भगवंत असणारे तातडीने उठले म्हणले नारदा काय संकट आहे, नेमकं कशासाठी आलास, येण्याचं काय कारण आहे? नारदाने हात जोडले, देवा संकट लय अनिवार्य आहे. कोण आहे? मृद्युमानी असणारा दैत्य. सगळे असणारे नारद, ब्रह्मदेव, इंद्रदेव, विष्णू सगळे असणारे तिथे गेले. सगळे उपवास. संकट मोठा कुठे जी वाटते हो, जेवलेलं सध्या म्हणजे बरं वाटत नाही. सगळे उपवासी. ती उपवास असणारे म्हणजे त्याच्या असणाऱ्या श्वासामधून असणारी एक अप्सरा निघाली. अप्सरा निघाली, सांगितले का स्मरण केले देवा, संकट अनिवार्य आहे, तुझ्याशिवाय ह्याचा कोण निपान करणार नाही, संहार करणार नाही, संकटातून बाहेर काढण्याची सामर्थ्य शक्ती तुझ्याकडेच आहे म्हणले, कोण काढणार आहे आमच्याकडं? तेव्हा असणारी सांगा म्हणले काय असणारी, वेळ थोडा कमी आहे बरं का, कारण पुन्हा परेशानी होईल. म्हणून असणारी विष्णूनं सांगितलं श्वासातून निघाली, लय सुंदर होती. मृदुमानी नावाचा राक्षस असणारा म्हणजे मोहित झाला. रात्री महाराजांना सांगितलं विश्वामित्राने 60,000 वर्ष राज्य केलं, तपश्चर्या केली तरी मदन असणाऱ्यानं वरी पाठीवर बसला. ज्यानं 60,000 वर्ष राज्य करावं किंवा तपश्चर्या करावं त्याची फटफजिती आहे. मग आपल्यासारखे काय समुद्रात सोय हरवली आहे. म्हणून असणाऱ्या मृदुमान्याला म्हणू लागली अप्सरा, नेमकं काय संकट आहे, एवढे तिन्ही लोक चालून इथं आलाच कस काय? ते शासनाच्या मृदुमान्य म्हणू लागला, अप्सरे सगळं सामर्थ्य माझं आहे, मी सगळं असणारं म्हणजे तिन्ही लोकांचं राज्य असणारं मी ह्याचा मालक होतो. मालक होणं सोपं नाही, लय अवघड आहे, झालं तर सांभाळणं अवघड आहे, फार अवघड आहे. म्हणून असणारे अप्सरा म्हणू लागले, हे दैत्या निपात होण्याची वेळ आलेली आहे, आता काय बरं नाही म्हणले. मोहित झाला असणारा कोण मृदुमानी नावाचा राक्षस. सांगितले म्हणजे सावध हो, तू काय कर, अनन्य भावाने शरण जा आणि परत माघारी जा. पण उन्माद झालेला माणूस निपांत होतो पण परत जात नाही. ज्याच्याकडे लिंताय का नाही ती तरुण जातो, म्हणून तरणे को लिंता म्हणलेला आहे. हे कोणी बी तरत नाही, कोणी बी असणाऱ्या ह्या वारीमध्ये येण्यासाठी फार पुण्य लागतं. ह्या जन्मीचं नाही, पहिल्या जन्मीचं पुण्य लागते. तेव्हा ह्या वारीमध्ये येण्याची नाथ महाराज कृपा करतो. कृपा केल्याशिवाय वारीत येतच नाही. आणि आली तर काय महागन काय पुढी, रथ महागन हे महापुढी. ज्यावेळेस तुमच्यावर कृपा करेल नाथ महाराज, तेच तुम्हाला असणारे ह्या नाथाची महती कीर्ती असणारं सामर्थ्य नेमकं नाथ महाराजांनी काय केलं आणि कसलं देहाचं सार्थ करून घेतलं. आपलं तर केलंच केलं, संत असणारे उपकारासाठी असणारे संत आहेत. म्हणून नाथ महाराजांनी सांगितले, आलिया संसारी देखिली पंढरी, कीर्ती महाद्वारी वानू तुझी. नाथ महाराज म्हणले, देवा काय तुझं वर्णन करावं म्हणले. शेषशाही भगवंत असणारा वर्णन करून थकला. 6 शास्त्र 18 पुराण हरीशी गाती, तरी त्यांनी म्हणले देवा आम्ही मौन धारण केलेलं आहे, तुझी कीर्ती काय वर्णन करावे आम्ही, कोण वर्णन करणार आहे? शेषशाही म्हणला देवा माझी वाणी असणारी बंद झाली. म्हणून असणारे नाथ महाराज म्हणू लागले, इतका सामर्थ्यवान आहेस, कृपाळू कनवाळू आहेस, दयेचा सागर आहेस, रंजल्या गांजल्यावर कृपा करणार आहेस, इतका देवा तू कनवाळू आहेस, माझ्यावर कृपा करणार नाहीस का? देव असणारे देवाला भांडू लागले. भांडण्याची सामर्थ्य शक्ती कुणाकडे नसते, बरोबरीची असल्यावर माणूस भांडते. त्यावेळेस असणारे नाथ महाराज म्हणू लागले, देवा ही संसार आहे, पण नेमका संसार कसा करणार आहोत, कुणाचा करणार आहोत, केलेल्याचं फळ मिळणार आहे का, आतापर्यंत कुणाला मिळालं का, किती लोक ह्याच्यामधून तरून गेले. नाथ महाराजांनी देवाला प्रश्न केला. मी प्रपंच असणारा असला करणार नाही म्हणले. 2 एकर जमीन घेतली, दुकान घातलं, म्हैशीचं दूध काढून डेअरीला घातलो, ही असणारं वरपांग्या देवा ह्याच्यामध्ये कोण तरून गेलं नाही. मग कोण तरून गेले? एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान की जे मध्यरात्री बैसून या स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल म्हणलेला आहे. मग त्यावेळेस असणारी म्हणजे तू माझ्या हृदयात बसलास, सगळं संकट एका क्षणात जळून खाक होईल, मग काय शिल्लक राहील? तुझ्या आणि असणारा माझा ध्येय विलीन होईल आणि काय होईल, माझ्या असणाऱ्या देहाचं सार्थक होईल. सार्थक करण्यासाठी देवाची प्राप्तीच लागते.
देव कुठे मी मिळत नाही, पैसे दिल्यावर देव मिळतो ही बरेच लोक म्हणते ते देव प्राप्ती करतो, अजिबात मिळत नाही. कुठं मिळणार आहे? पंढरीच्या ठिकाणी मिळणार आहे, वारीच्या ठिकाणी मिळणार आहे. वारीची सेवा करावी लागेल, सगळ्या संतांची सेवा करावी लागेल. आणि मग नाथ महाराजाला हात जोडून म्हणावं लागेल, देवा ती बी आनंदी भाव बरं का, जर असं वर काढून म्हणले तर तुमचं काम तर होत ना, बरं विघ्न निर्माण करते, इतका देव तत्पर आहे. म्हणून असणारा नाथ महाराज म्हणू लागले, मी संसारात आलो, पण कशासाठी आलो? जगत उद्धारासाठी, लोककल्याणासाठी आणि असणाऱ्या रंजले गांजले याच्यावर कृपा करण्यासाठी मी आलो. देवा एवढ्यावर माझ्यावर कृपा कर, कसली कर, मी ज्याला आशीर्वाद देईन त्याचं बरं व्हावं. बरेच लोक आशीर्वाद देते, ते सात पिढ्याचं बरं होत नाही म्हणते, ते आशीर्वाद देणारा बी तसा आणि घेणारा बी तसा. म्हणून नाथ महाराज म्हणू लागले, देवा मी तुझ्या जवळ आला, मला दूर लोटू नको, माझ्यावर कृपा कर. कसली कृपा कर? तिन्ही लोकांमध्ये मला जागा मिळावी. तिन्ही लोकांमध्ये जागा मिळणं साधी गोष्ट आहे आणि ती मागणे बी का सोपं आहे का? मागितले तर मिळणार आहे का? आणि नक्की मिळालं का? आणि मिळाल्यावर अनुभव आला का? बरेच आपल्यापासून संत लोक जाते, गेलेले कळत नाही. पुण्याही कमी आहे, पाप असणारा आगडबंब आहे आणि पुण्य असणारं डोळकं आहे. पाप असणारे त्या पुण्याला धडाके देते. मग पुण्य म्हणते, दादा कलियुगामध्ये तुझी सामर्थ्य शक्ती अजरामर आहे, तू असणारा सामर्थ्यवान आहे, मग कधी असणारी तुझी असणारी शक्ती हीन होईल किंवा कमी होईल, तेच असणार म्हणते कलियुगामधले पाप. रात्रंदिवस भगवंताचं स्मरण केलास, रात्रंदिवस सेवा केलास, खरं वागलास, लोकांना नाही बुडविलास आणि संपते म्हणून दाब नाही दिलास की मग तुझ्यावर कृपा करतो. असणारा नाथ महाराज म्हणला, देवा कृपा कर, पण कसली कर? सगळ्याला माझी असणारी म्हणजे जे माझं कार्य आहे, कार्य सगळ्याच्या कामाला यावं, संत असणारे उपकारी. म्हणून नाथ महाराज म्हणू लागले, आले पायीवारी चालत आलो इथपर्यंत, इतका आनंद झाला. आता अनुभव सांगण्यासाठी आपल्याकडे वेळ कमी आहे. अनुभव सांगत बसलो तर कधी कधी असं होते लोक उठून जाते, ते तसं बी होणे. म्हणून असणारे नाथ महाराज म्हणू लागले, सगळे सेवेत आले, सगळ्यावर कृपा केली, पायीवारी पाये पवित्र झाले, पाये पवित्र झाले, सन्मार्गाकडे पाये नेते ते. पाये अपवित्र झाले, रातभर कट्ट्यावर गप्पा मारीत, कुठं कथा पुस्ती कीर्तन अजिबात जात नाही, कारण पाप ती जाऊ देत नाही. म्हणून पाये असणारे पवित्र झाले, तुझ्यावर कृपा केली. नाथ महाराज म्हणते ते कुणाला आपणाला येणाऱ्या लोकाला बरं का, तुम्ही म्हणताल गावात असणाऱ्याला, गावात असणाऱ्याला नाही, त्यांच्यावर अवकृपाच आहे, झोपलेले असले झोपू द्या म्हणजे. म्हणून नाथ महाराजांनी विनंती केली, भगवंता बरेच लोक आले, गजानन महाराज एक वेळेस असणाऱ्या पंढरीच्या दर्शनाला आले. काय शिष्यमंडळी सोबत होती. आषाढी वारीची असणारी वारी आहे, दसऱ्यामध्ये असणारी समाधी अवस्था घ्यायची आहे गजानन महाराजाला. म्हणून देवाला आज्ञा मागली, देवा शेवटची तुझी माझी भेट आहे, पुन्हा भेट नाही. दुःखाश्रू आले. पण काही संत मंडळी म्हणले, देवा तुमची देवाची भेट झाली, आनंद अश्रू याची तर रडू लागलो. पण असणारे संत लोकांना त्रास होऊ नये किंवा तळतळ वाटू नये म्हणून असणारे गजानन महाराज म्हणले, ही आनंदाश्रू आहेत, दुःखाश्रू नाही. आले दर्शन करून दोन तीन असणारे भक्त चुकले. त्यांनी म्हणले, देवा ह्या चौघाला दर्शन झालं आम्हाला, हा जोडा म्हणले, डोळे झाका. डोळे झाकल्याबरोबर एकदा रामदास स्वामींनी, एकदा असणारे गजानन महाराज. त्यांनी म्हणले, देवा काय पुण्य ना म्हणले, आम्ही चंद्रभागेमध्ये आम्हाला तुमचं दर्शन झालं, बाकीचे लटके म्हणले आम्हाला बी. त्यांनी म्हणले तेवढा भाव निर्माण करावा ते भीमीच्या देठापासून देवाला आवाज द्यावा लागते आणि मग देव आवाज दिल्यावर मग येऊन कृपा करतो म्हणजे लटक्याला लटक्याला देव भेटत असतो ही. म्हणून गजानन महाराज म्हणले तुम्हाला दर्शन नाही. ह्या वारीचं महत्त्व असणारे वारी करणारे बऱ्याच जुन्या लोकांनी वारी केली, बराच त्रास झाला, काहीच मिळत नव्हतं, तरी बी न मिळता बी वारी केली. आता तळून 3 टायमाला आपणाला तरी बी लोक म्हणते यावं का नको, लोकांना इतका त्रास आहे. किती बी वेळेत आपणाला किती घरी दिवस कोण देते आपणाला 10 वाजल्याशिवाय बायको जेवा देत नाही. दिवस निघाला असणारे पाया पडू पडू महाराज माऊली इतकी सेवा, सेवा घेण्यासाठी सध्या पुण्य लागतंय. कुणी बी येतं का ह्याच्यामध्ये? येत नाही, गावात बसते ते नगमाला म्हणणार बरंच काम आहे. आणि पाय आपली असणारी दिंडी पालखी सोहळा महागारी गेल्याशिवाय एखादे बी काम होत नाही. सगळे कामं जागेवर, बरेच घोटाळे पण आल्यावर म्हणते आलो असतो तर बरं झालं असतो, कशाला यायचं नाही त्या अडचणीत. प्रेम राहावं लागतंय. म्हणून नाथ महाराज सांगले, देवा मी आलो, सगळा संसार बघितला. कोणता संसार बघितला? ही सगळा दुःखाचा संसार आहे. दुःखाच्या संसाराची किळस आली देवा, मग कसा सुखाचा संसार मला निर्माण करून दे. आणि निर्माण करून मला त्या असणाऱ्या मोहमायेतून, माया फार विचित्र आहे, माया कोणाला सोडली नाही, माया आतापर्यंत कोणाला जमू दिली नाही. मायेनं बरेच लोकांना म्हणजे बेजार केलं. माया इतक्या मायेची माझी भेट होऊ देऊ नको. नाथ महाराज देवाला म्हणते ते, देवा माया अजिबात गाठ पडू देऊ नको, मायाची माझी भेट होऊ देऊ नको. मग कुणाची भेट होऊ दे? तुझीच भेट होऊ दे, संताची भेट होऊ दे, आणि त्या धुळेनं असणारा माझा उद्धार कर. उद्धार करण्यासाठीच मी अवतार घेतलाय. माझ्या देहाचं सार्थक कर. नाथ महाराजांनी म्हणावं देवा नाही का? नाथ महाराजा एक वेळेस असणारे आपले, आपणाला त्यावेळेस मठ नव्हता, चंद्रभागा म्हणजे आपला मठ. नाथ महाराज कीर्तन करू लागले, वरून सांगितले इतकं पाणी येणार आहे, इतकं पाणी, सगळेच पळाले. नाथ महाराज म्हणले आपली चंद्रभागा हीच मठ आहे.
असणारे म्हणजे एकाग्र चित्त, डोळे मिटले, भगवंताला हृदयात बसिले, देवा संकट निवारण करणारा, सारणारा आणणारा बी तो आहे. वाहून गेलो तर जाऊ दे म्हणले, आता काय माझं राहिले. सगळे निघून गेले, पहाटेची वेळ आहे. देव म्हणाले असणाऱ्या रुक्माई मातेला, रुक्मिणी, ते उजनीचा नाथ महाराज एकटाच कीर्तन करायला म्हणले. रुक्माई मातेने म्हणले, देवा एकटं जाऊ नका, मला बी न्या. आले असणारी बाशिंग घेऊन आले, साड्याचं रूप घेतलेलं आहे, दोघे येऊन बसले. विधेय अवस्था असणारी देहावर आले, उघडून डोळे बघितले. त्रिकाळातले ज्ञान होतं नाथ महाराजा, कधी साधी होती आपली. डोळे झाकून तिन्ही लोकांचं त्यांना दर्शन व्हायचं, काय चालाय त्यांना कळत होतं. साष्टांग नमस्कार केला, लोटांगण घातलं. देवा मान्यवर मंडळी आता सगळे ह्या असणाऱ्या मंदिरामध्ये येणार आहे. नामदेव महाराज, तुकाराम, सावतामाळी सगळे आसडीला सगळे असणारे संत फार मोठे मोठे. एवढ्या संतांनी वाट बघा, तुम्ही माझ्याकरता यावं, माझ्यावर कृपा करा म्हणले. त्यावेळेस असणारी रुक्माई माता म्हणली, गणेशनाथ दौरा सब संतो का नवरा म्हणून मग बाशिंग बांधले. देवाला नाथ महाराजाला बाशिंगा बाशिंगा तर कुणी बांधिना, इतकी सामर्थ्य शक्ती माझ्या नाथामध्ये आहे. तर ते कसं झाले माहिती आहे का, घरकी मुलगी दाल बराबर झाले. आपणाला किंमत नाही, बऱ्याच लोकांना किंमत आहे. बऱ्याच लोकांनी अनुभव सांगितले, आमचं किती बरं झालं, पहिलं रुपया सध्या नव्हता, पण आज असं आहे की किती श्रीमंती आहे म्हणजे त्यांना बी अनुमान नाही, एवढं देव कृपा करतो. बघा ज्या लोकांनी पंक्ती धरल्या ती लोक गरीब होते, आज त्यांच्या तुम्हाला सांगतो सोन्याचा धोरा आहे, ती म्हणते ते एवढी नाथबाबाची कृपा आहे, काहीच कमी नाही म्हणले आमच्याकडं. एवढं म्हणजे चांगले सांगितल्यावर बाकीची म्हणते ते आम्हाला मिळेल का, ह्यानं सांगितल्यावर आधी म्हणत ना लय बंडाळा म्हणते. ही सगळा अनुभव सांगण्यासाठी, देव कृपा करण्यासाठी. आणि मग देव कृपा कधी करील, कोण करणार आहे देवा? नाथ महाराज म्हणते ते दीनवाणी स्वरामध्ये म्हणले, माझं कल्याण झालं मला कळालं, लोक कल्याण करण्यासाठी माझा असणारा अवतार आहे, एवढीच माझ्यावर कृपा कर. म्हणून असणारं लोक कल्याण करण्यासाठी भूकंपामध्ये बरेच लोक मेले. नाथबाबांनी सांगितले भूकंपाला, देवा जरा बघलं नाही जाऊ दे म्हणजे इथली एक बी मरू दे नको, एवढी कृपा नाथ महाराजाची आहे. इतकं असणारं सामर्थ्य आहे. मग असणारे नाथ महाराज म्हणू लागले, कसे साधू संतांच्या भेटी झाल्या, साधू आणि संतांच्या धन्य झाल्या भेटी म्हणले. भेट होणे फार अवघड आहे. मी मगा सांगितलो, जरी झाली कळत नाही, कळाली तर आपणाला दिसत नाही. कधी गेले, मागून गेले का पळून गेले, बाकीचे सांगते दादा संप, अरे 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 आताच महाराज गेले, महाराज तोवर गायब झाले.
कधी भेट होणार आहे? अनन्य भावने शरण जावं लागेल, एकाग्र चित्त करावं लागेल, भगवंताला हृदयात बसवावं लागेल आणि मग देव त्यावेळेस कृपा करेल. मांस हाडाला चिटकावं लागतंय, ती का साध आहे आणि ती काय कुठे मिळणार आहे का? मग असणारा भगवंत कृपा करील आणि मग तुमचा उद्धार करील. एवढं करण्यासाठी किती शरण यावं लागेल. अजिबात असणारा मोठेपणा तर जरा बी नसणं. मला एक चाल म्हणली की असं उर काढतंय. देव म्हणतोय एवढं दिलं तर एवढा अभिमान आहे, सगळं दिलं तर पंक्चर होईल म्हणते. आल्याला बी ध्यानात जात नाही, सगळंच गायब होते. म्हणून असणारे नाथ महाराज म्हणू लागले, माझं ही झालं, कल्याण झाली, कृपा झाली, काय शिल्लक उरले आता? मला म्हणजे स्वर्गवास व्हावा म्हणजे नको म्हणले. हे लोक लटकी लटका व्यवहार सर्व संसार वाया येरजार हरी नको म्हणले ह्या लटक्या लोकांमध्ये. मग कुठं आता तुझ्यापाशी जागा दे म्हणले वैकुंठा, जिथं असणारं कल्पतरू आहे, असणारं अमृत आहे, कामधेनू गाय आहे, शालिग्राम आहे, इथं माझं वास्तव्य असू दे म्हणले. नको म्हणले यांचं जन्म नाही, मरण नाही, पुन्हा येणे जाणेच नाही म्हणले. रात्रंदिवस तुझ्या समोर राहावं आणि माझं देहाचं सोनं करून घ्यावं, शांत करावं, एवढी माझ्यावर कृपा कर. एवढं नाथ महाराज सांगितले. म्हणले पंढरराय म्हणले, हे नाथ बाबा तू म्हणले आता तुझ्यावर कृपाच आहे म्हणले. शैतीला फक्त आखाडीला आणि कार्तिकला देव आपल्या मंदिरात येते. किती आनंद आहे बघा, आपणाला इतका आनंद वाटतो. बंद करा. क्या बात आहे. तर असणारे देवानं सांगितलं असणारे आपल्या नाथ बाबाला, तू परेशान होऊ नको, देव असणारा कृपा करतो. संताचं फार येत आहे. संत असणारे उद्धार करण्यास देवाची माहिती कोण सांगणार आहे हो? संतांनी सांगावी, मग असणाऱ्या सगळ्या लोकांनी ऐकावी. नाथ महाराजाची कीर्ती असणारी आपल्या सगळ्या जगभर पसरली. यूट्यूबला, फेसबुकला लोक म्हणाले ह्यांना हे कुठून नाथ महाराज आले, नेमकं काय, कुठं आहे उत्पत्ती? गोरक्षनाथांनी कृपा केली, खरी केली, कोण बघितली? बरेच लोक फार अनाडी लोक आहेत, पण ह्यांना प्रश्न करू लागले. ह्यांनी उत्तर देता देता थकून गेले, तरी बी लोकांचा प्रश्न थांबला नाही. इतकं असणारं अवघड आहे. इतके लोक असणारे अनाडी अनवळ आहेत, कळालेले लोक सगळे विनाकारण छेडते. ते छेडणं फार फार पाप आहे, साधं नाही. म्हणून असणारे नाथ महाराज सांगितले, नको आता कुठं राहू दे, ज्यांनी माझी सेवा केली, माझं स्मरण केलं, सद्गुरू गणेशनाथ महाराज मी सेवा खरी करतो, खरी बरं का, लटकी नाही, वरपांगी नाही, लोकांना बैठल्यावर हालचाल नाही. मग असणारे नाथ महाराज म्हणले मी नक्की तुझ्यावर कृपा करतो, तुझ्यावर करतो, पोरावर करतो, नातावर करतो, तुझ्या परतुनावर बी करतो. बरेच लोक सुखी आहेत बघा, ज्यांनी सेवा निर्विकार केली.
एकाग्र चित्ताने केले त्या लोकांना बराच असणारा म्हणजे अनुभव आहे. अनुभव सांगणारे बरेच लोक आहेत. आतापर्यंत बऱ्याच लोकांनी सांगितला, आपण सगळ्यांनी ऐकला, पण कधीमध्ये असं होतंय चांगलं कानाच्या वरून जाते, कान बी पवित्र लागते, ते कानामध्ये घुसाला चांगलं वरून जाते आणि वाईट कानात घुसते. म्हणून नाथ महाराज सांगितले कानं सध्या पवित्र लागते ते, मग त्यावेळेस असणाऱ्या तुमचा असणारा उद्धार होतो आणि मग मी कृपा करतो. सांगितलं असणाऱ्या सगळ्याला, जेवढे जेवढे असणारे त्यांच्या जवळचे होते, जेवढे असणारे भक्ती करणारे होते तेवढ्यांनी सांगितले, देवा आमची भक्ती तुझ्यापर्यंत पोचलेली आहे, का कृपा करीत नाहीत? कारण कृपा करण्याची सामर्थ्यशक्ती कशी आहे, का करणार नाही? देवासंगत भांडते ते संत लोक, भांडण्याचा अधिकार आहे, का करणार नाहीत? म्हणून असणाऱ्या नाथ महाराजांनी कृपा केली, बऱ्याच लोकांचा उद्धार केला, पाठीमागे मेलेले जिवंत केले, आज बी जिवंत होणार ते, पण कधी होणार ते? त्यांचं नामस्मरण केल्यावर जिवंत होणार ते, त्याच्याशिवाय होत नाही. सार्थक नक्की होणार आहे. वेळ थोडा आपल्याकडं, दादा माझ्याकडे सारखं बघाल ते, मग ते सारखं बघितलं की माझं व्हायब्रेशन होतं. म्हणून तर आता काय वेळ थोडी आहे, बघू आपणाला नाथबाबाची कृपा झाली जर आपण पुढे बोलूया, राहिलेले शिल्लक पुढे बोलू. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम राम हरा विठाला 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, रामकृष्ण.